नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावी गणित भाग दोन वरती चर्चा करतोय. घटक चाचणी परीक्षा जी आहे ती जवळ आलेली आहे. तर घटक चाचणी परीक्षेच्या अनुषंगाने काही महत्वाचे प्रश्न आपण गणित भाग दोन चे बघणार आहोत, पहिल्या दुसऱ्या प्रकरणातले. तर समरूपता प्रकरणावर चर्चा करूयात. तर जाऊयात पुढे. पुढे जाणे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, गणितामध्ये गणित भाग दोन मध्ये सगळी सूत्र संकल्पना सगळ्यात आधी आपण समजून घेतल्या पाहिजेत, त्यानंतर गणिताकडे वळलं पाहिजे. आता आपण बघूयात काही महत्वाची गणितं कुठली आहेत, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर सगळ्यात पहिला मुद्दा बघा, सराव संच एक पॉईंट एक मध्ये हा जो पहिला जो प्रश्न आहे हा खूप महत्वाचा आहे, कारण याच्यामध्ये त्रिकोणाचा पाया आणि उंची दिले, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आणि उंची दिले, तर या दोन त्रिकोणांची क्षेत्रफळ आपल्याला काढायची होती. त्याच्यामुळे हा पहिला प्रश्न जो आहे तो करून ठेवा, तो प्रत्येक प्रकारच्या परीक्षेसाठी महत्वाचा आहे. ही जी दुसरी आकृती दिसते ही खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आकृतीवरून आपल्याला सूत्र तयार करावं लागतंय. या आकृतीमध्ये आपल्याला दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायचे आहे. अशा प्रकारचे प्रश्न येतात. आकृती बदलेल, आकडे बदल, आकृतीच राहील, आकडे बदलतील, परंतु गणित अशाच प्रकारे असणार आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा जो एक शेवटचा जो प्रश्न आहे पाचवा, तो करून ठेवा, कारण हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये सगळ्या गुणधर्मांचा तुमचा सराव होऊन जाईल. तर पहिल्या सराव संचामध्ये हे तीन प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. दुसरा जर सराव संच बघितला, पण त्याच्या अगोदर हे जे प्रमेय आहे, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आणि प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आणि त्याचबरोबर कोन दुभाजकाचं प्रमेय, ही दोन प्रमेय या प्रकरणातली खूप इम्पॉर्टंट आहे. हे कोन दुभाजकाचं प्रमेय, ही प्रमेय करून जा करून ठेवा, कारण याचा उपयोग आपल्याला सहामाही परीक्षेसाठी सुद्धा होणार आहे. तर आता या सराव संचाच्या अगोदर बघा, इथे हा जो प्रश्न आहे बघा, उदाहरण एक सोडवलेलं उदाहरण अकरावा पान नंबर बारावरती. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इथे हे गणित जे आहे ते प्रमाणाचे मूलभूत प्रमेय या आकृतीवर आधारित आहे. तर अशा प्रकारे एखादी आकृती येऊ शकते. तर अशी आकृती आली तर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपल्याला वापरायचं आहे, या सूत्राचा वापर करून आपल्याला गणित सोडवायचं. तर अशा प्रकारे एखादं गणित येऊ शकतं. आकृती अशीच असेल, आकृतीची नावं बदलतील, आकडे बदलतील, परंतु प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या गुणधर्मावर आधारित एखादा प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर कोन दुभाजकावर आधारित हा जो प्रश्न आहे, म्हणजे कोन दुभाजकाची आकृती असेल, एखादा त्रिकोण असेल, त्याचा एक कोन दुभाजक दिला असेल अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे कोन दुभाजकाचं सूत्र वापरायचंय आणि गणित सोडवायचंय. आकृतीची नावं बदलतील परंतु आकडे बदलतील, पण गणित असंच असणार आहे. आणि त्याचबरोबर तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म, या गुणधर्मावर आधारित एक गणित येऊ शकतं. तर हे तीन गुणधर्म महत्वाचे आहेत, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचं प्रमेय आणि त्याचबरोबर हे तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म. तर यावर आधारित प्रश्न येतात, यापैकी एखाद दुसरा प्रश्न येऊ शकतो. आता आपण सराव संचाचा जर विचार केला तर हा जो दुसरा प्रश्न आहे त्याची चांगली तयारी करा. त्याचबरोबर हा तिसरा प्रश्न आहे, या तिसऱ्या प्रश्नाची व्यवस्थित तयारी करा तुम्ही आणि तिसऱ्या प्रश्नासोबत तुम्ही हा जो सहावा प्रश्न आहे त्याची तयारी करू शकताय, सातवा प्रश्न याची तयारी करा आणि त्याचबरोबर आठवा प्रश्न. तर हे जे काही प्रश्न आहेत हे यांची तयारी करा, कारण याच प्रकारचे प्रश्न आपल्याला येत राहतात. त्यानंतर सराव संच एक पॉईंट तीन जो आहे त्यामध्ये जर आपण बघितलं तर सराव संच एक पॉईंट तीन आता बघूयात आपण. एक पॉईंट तीन मध्ये बघा हा पहिला प्रश्न, छोटे छोटे प्रश्न, दुसरा आणि तिसरा, हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत ना ते खूप इम्पॉर्टंट आहे, कारण छोटे छोटेच प्रश्न आपल्याला घटक चाचणीला विचारले जातात. त्यानंतर इथे जर बघितलं तर अशा प्रकारे समलंब चौकोन एखादा आपल्याला दिसू शकतो आणि हा सातवा प्रश्न छोटा आहे, परंतु नाही सातवा नाही आठवा प्रश्न बघा, सातव्या प्रश्नाकडे काही जास्त लक्ष दिले नाही तर चालेल चालेल, पण आठवा छोटा आहे आणि सोपा आहे. आणि हा नववा प्रश्न. तर हे प्रश्न जे आहेत हे सराव संच एक पॉईंट तीन मधले महत्वाचे आहेत. आता सराव संच एक पॉईंट चार आणि या एक पॉईंट चार आणि त्याच्या अगोदर हे प्रमेय, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय, हे प्रमेय सुद्धा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ओके, हे प्रमेय सहामाही परीक्षेमध्ये आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये पण येऊ शकतात. तर आता इथे बघा सोडवलेली उदाहरणं, तर इथं हा सराव संच एक पॉईंट चार जो आहे त्याच्यामध्ये फक्त एकच गुणधर्म वापरायचा आहे, समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे. त्याच्यातलं हे पहिलं जे गणित आहे सोडवलेले उदाहरण, त्याच्यामधलं हे पहिलं गणित जरा बघून जा. आणि त्याचबरोबर इथे सराव संच एक पॉईंट चार मधला पहिला प्रश्न, चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न, हे प्रश्न थोडे आपल्याला बघून गेले पाहिजेत आपण. ठीक आहे. आणि यानंतर संकीर्ण प्रश्नसंग्रह एक मधले जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत ते जरा सगळे व्यवस्थित आपण करणं गरजेचं आहे. बहुपर्यायी पर्यायी प्रश्न सगळे करा आणि त्याचबरोबर हा तिसरा, चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न, ह्या तीन प्रश्नांची जरा चांगली तयारी ठेवा. ओके, आणि वाट लागलंच तर हा दुसरा प्रश्न, ठीक आहे, दोन तीन चार पाच एवढे प्रश्न तर करणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा हे जास्त इम्पॉर्टंट प्रश्न आहे, पायथागोरसचं प्रमेय. यामध्ये आपण सराव संच एक पॉईंट दोन पॉईंट एक जर बघितला तर दोन पॉईंट एक बघूयात आपण आधी. तर या दोन पॉईंट एक मध्ये सोडवलेली जी गणित आहेत पान नंबर चौतीस वरती बघा, हे पहिलं गणित ज्याच्यामध्ये तीस साठ नव्वदच्या गुणधर्माचा वापर करायचा आहे. तर तीस साठ नव्वदचं जे प्रमेय आहे यावर आधारित एक प्रश्न येऊ शकतो आपल्याला, त्यामुळे या प्रश्नाची तयारी आपली असली पाहिजे. त्याचबरोबर हे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं जे प्रमेय आहे त्यावर आधारित सुद्धा एक गणित येऊ शकतं आपल्याला. ओके, आणि त्यानंतर हा एक प्रश्न अशा प्रकारे आकृती तुम्हाला दिसेल, भूमिती मध्याचं प्रमेय खूप महत्वाचं आहे, या गुणधर्मावर आधारित सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, हे तीन गुणधर्म इम्पॉर्टंट आहेत आपल्यासाठी. आणि त्याचबरोबर काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण वगैरे काढा, पायथागोरसचं प्रमेय, त्यावर आधारित हा एक प्रश्न. जे प्रश्न मी टिक करतोय त्यांचा सराव करा, कारण त्यासारखेच प्रश्न आपल्याला येऊ शकतात. त्यानंतर हा सहावा प्रश्न ज्याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोणाच्या तीन बाजू दिलेल्या आहेत, तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे की नाही या प्रकारचा प्रश्न शंभर टक्के येतो, किंवा एखादं पायथागोरसचं त्रिकोण आहे की नाही असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे या प्रश्नांची तयारी करणं अनिवार्य आहे. आता सराव संचामध्ये बघितलं तर मी तुम्हाला सांगितलंय की बाबा या प्रकारचा प्रश्न भूमिती मध्याचा गुणधर्म त्यावर आधारित येतो. त्याचबरोबर हा तीस साठ नव्वदचा प्रश्न आहे तो एक येऊ शकतो, आणि हा पाचवा प्रश्न पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा.
आणि हा एक जास्त इम्पॉर्टंट आहे, चौरसाचा कर्ण दिलाय तर बाजू काढा आणि परिमिती काढा, किंवा कधी कधी चौरसाची बाजू दिली असतील तर परिमिती काढायला बाजू दिली असतील त्यावरून कर्ण काढा असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. आणि हा एक आठवा प्रश्न, ठीक आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अपोलोनियसचा गुणधर्म. बघा सराव संच एक दोन पॉईंट दोन, हा दोन पॉईंट दोन जो सराव संच आहे मित्रांनो याच्यामध्ये अपोलोनियसचा गुणधर्म खूप महत्वाचा आहे. अपोलोनियसच्या गुणधर्मावर प्रश्न जर आला तर तीन मार्काला येतो. त्याच्यामुळे पहिला, दुसरा आणि हा जो चौथा प्रश्न आहे, हे जे प्रश्न आहेत हे अपोलोनियसच्या सिद्धांतावर आधारित आहे. त्यामुळे अपोलोनियसचा सिद्धांत खूप महत्वाचा आहे. या प्रकारचे गणित करा. आता सराव संच संकीर्ण प्रश्न संग्रह दोन जर बघितला तर पायथागोरसचं त्रिकूट आहे की नाही ते ओळखा. तर हे जे काही तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न आहे तर ते सगळे करा, खूप इम्पॉर्टंट असतात. ओके, आणि त्यानंतर इथं हा दुसरा प्रश्न बघा, दुसऱ्यातला दुसरा प्रश्न, आणि त्याचबरोबर हा चौथा प्रश्न, त्याचबरोबर हा सहावा प्रश्न, हा तिसरा प्रश्न, हे छोटे छोटे प्रश्न आहेत. हा पाचवा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे किंवा हा सहावा प्रश्न. तर हे जे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी टिकमार मी करून देतोय तर या प्रश्नांचा सराव तुम्ही करा, खूप इम्पॉर्टंट आहे ते सगळे प्रश्न. जास्त मोठे प्रश्न तर नाही विचारले जात, परंतु छोटे छोटे प्रश्नच आपल्याला विचारले जातात या पहिल्या परीक्षेला. तर या पहिल्या दोन प्रकरणांवर मित्रांनो आपण चर्चा केली. दोन प्रकरणातले महत्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी गणित भाग दोनच्या पहिल्या दोन प्रकरणातले महत्वाचे प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो चॅनल खूप इम्पॉर्टंट आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर आजच्या या चर्चेत इथेच थांबूयात. धन्यवाद सर्वांना आणि परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.